सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तर ह्यावेळेस बघा ज्या त्यांची बुकिंगचे कुंचन आहे त्यांची विधिवत पूजा केली जाणार आहे. तर ह्यावेळेची कुंचन थोडेसे असे वेगळे म्हणजे थोडंसं डिझायनिंग केलेलं आहे त्यांनी लायनिंगचं. तर सगळ्यांना असे लायनिंगच्या डिझाईन आहेत बरं का, सगळ्या कुंचनला आहेत आत्ता जे आत्ता अवेलेबल आहेत त्यांना. क तर तुम्ही बघू शकता सगळ्याला अशा लायनिंग आहेत, प्रत्येक कुंचनला अशी लायनिंग दिलेली आहे त्यांनी. हे बघा, हे अशा प्रत्येक कुंचनला लायनिंग आहे. तर तुम्ही असा विचार करू नका की मागचे प्लेन होते ना आता लायनिंग का आले, कारण आता ह्यावेळेस अशी डिझाईनमध्ये कुंचन त्यांनी बनवलेले आहेत. पण प्रत्येक कुंचनवरती माता लक्ष्मीची तुम्हाला प्रतिमाही बघायला मिळते. तर सगळ्या ताईंचे विधिवत धनलक्ष्मी कुंचनची सेवा होणार आहे आज. तर प्रत्येक ताईंना धनलक्ष्मी कुंचन हा पूजा करूनच माझ्याकडून हवा असतो, कारण त्याच्यामध्ये त्यांचे खूप भाव असतात की शीतलताई तुझ्या शुभ हस्ते आणि स्वामींच्या समोर माता लक्ष्मीच्या समोर मी धनलक्ष्मी कुंचनची सेवा करून देते. तर आता माता लक्ष्मीसमोर दुपारची वेळ आहे, तर आतमध्ये खूप गरम होतं, त्यामुळं हॉलमध्ये म्हणजे स्वामींसमोर मी तुमच्या सर्वांच्या धनलक्ष्मी कुंचनची आज सेवा करणार आहे. तर धनलक्ष्मी कुंचन भेटल्यानंतर ओपनिंगचा व्हिडिओसुद्धा तुम्हाला पाठवायचा आहे. तसंच तुम्हाला पूजा केल्यानंतरसुद्धा एखादा छोटासा व्हिडिओ किंवा फोटो पाठवा की कसं वाटतं तुम्हाला धनलक्ष्मी कुंचनची सेवा करून. कारण कसं असतं की तुम्ही जरी कुंचनवरती कॅमेरा धरून जरी एक लई एक पाच मिनटात जरी व्हिडिओ पाठवला तरीसुद्धा खूप छान वाटेल मला. बघा, रोजची पूजा मला करावी लागते, त्यामुळे तुम्ही बघू शकता एवढा मोठ्या डब्यामध्ये ह्या गुलाबाच्या पाकळ्या आहेत. तर गुलाबाच्या पाकळ्या मी एकदमच आणल्या, तुम्ही बघितलं परवाच्या व्हिडिओमध्ये चारशे रुपयाच्या गुलाबाच्या ह्या पाकळ्या आहेत. त्या दिवशी दोनशेच्या आणल्या आणि पुन्हा अजून घेऊन आले दोनशे रुपयाचे, कारण पुरत नाहीत आणि रोज मला पूजेला लागतात आणि वेळ भेटत नाही मार्केटमध्ये जाण्यासाठी. तसंच बघा गुलाबाची सुद्धा फुलं भरपूर क्वांटिटीमध्ये मी आणून ठेवते, म्हणजे एकदमच फुलं घेतलेली आहेत काकांकडून अशी गुलाबाची फुलं वगैरे. आणि हे डबे आहेत ना, ह्यातली फुलं आहेत ती कमीत कमी आठ दिवस तरी खूप चांगली राहतात बरं का. स्टोरेज व्यवस्थित करायचं. तुम्हाला हे फुलं आहेत ती थोडंसं पाणी वगैरे शिंपडून जरी ठेवले तरी चालतील किंवा असे ठेवले तरी चालतील किंवा एखादं खाली टिश्यू पेपर वगैरे टाकू शकता. तर मी बघा अजून एक असा डब्बा आहे, त्याच्यामध्ये गुलछडी शेवंतीची फुलं भरपूर आहेत. उद्या महाशिवरात्र आहे त्याच्यामुळे ती पांढरी फुलं मी उद्यासाठी ठेवलेली आहेत. तर ही खूप छान आणि ही सुगंधी आहे बरं का. ही जी गुलाबाची तुम्ही पाकळी बघताय ना, ह्याचा वास आहे ना तो खूप छान आहे. आणि काय माता लक्ष्मीला मंत्रपुष्पांजली करण्यासाठी मला गुलाबाची पाकळ्या जास्त नाही पण रोज एक पावशेर तरी मला गुलाबाच्या पाकळ्या लागतात, कारण मी माता लक्ष्मीचं अष्टक म्हणत म्हणत त्यांना अशी मंत्रपुष्पांजली वाहते. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. आणि ही गुलाबाच्या ज्या पाकळ्या आहेत ना ह्या तुम्ही बघा तुमच्या तब्येतीसाठी सुद्धा खूप चांगल्या असतात. जेव्हा आपल्याला खूप काही प्रॉब्लेम्स असतात त्यावेळी तुम्ही बघा डाळिंब टाकायचं, थोडंसं एक थोडंसं बीट घ्यायचं आणि ह्याच्यात गुलाबाच्या पाकळ्या थोड्याशा टाकून सुद्धा तुम्ही ज्यूस करून पिऊ शकता. स्किनसाठी खूप चांगला आहे. तर तो ज्यूससुद्धा करायला ह्या पाकळ्या लागतात आणि ह्या पाकळ्या फ्रेश आणि सुगंधी आहेत बरं का, कारण गुलाबामध्ये फरक आहे. आता हा जो तुम्ही लाल गुलाब बघताय ह्याला वास पण नाही आहे आणि हा वेगळा आहे. हा जो गुलाब आहे ना हा गावरान आहे, ह्याला वास आहे. ह्याची मंत्रपुष्पांजली केली ना खूप छान आणि प्रसन्न वाटतं, कारण वास तेवढा आहे ना त्या गुलाबाच्या पाकळ्यांना. आणि हे खरंच गावरान गुलाब आहे. तर आमच्या इथं चिनी गुलाब मिळत नाही, मला तो खूप आवडतो चिनी गुलाबाची फुलं, पण तो भेटतच नाही आहे इथं पिंपरी चिंचवडमध्ये. जर चिनी गुलाब कुठं भेटत असेल आसपास तरीसुद्धा कमेंटच्या माध्यमातून मला नक्की कळवा. तर आता धनलक्ष्मी कुंचन ज्या ताईंच्या आहेत त्यांच्या सगळ्यांची विधिवत आज पूजा होणार आहे, मंत्रपुष्पांजलीसुद्धा करणार आहे. कारण कसं असतं की <clears throat> मी सेवा केल्यानंतर बऱ्याच ताईंना धनलक्ष्मी कुंचनचे चांगले अनुभव येतात, असं ताई सांगतात की शीतलताई तू तुझ्या हातानेच पूजा करून पाठव. कारण कसं असतं शेवटी सेवेमधला भाव असतो तो खूप महत्त्वाचा असतो. जसं तुम्ही बघाल तसंच तुम्हाला फळसुद्धा सेवेचं अगदी मिळतं. तर बघा अगरबत्तीसुद्धा लावून घेतलेली आहे धनलक्ष्मी कुंचन सेवेसाठी. अरे कॅमेरा. तसंच बघा हा गुलाबाचा धूप कप आहे, तुम्हा सर्वांना तर माहितीच आहे. तर जेव्हा आपण लक्ष्मीमाते सेवा करतो तेव्हा गुलाबाचा धूप, केवड्याचा किंवा मोगऱ्याचा धूप लावत जावा, कारण त्याचा सुगंध खूप छान असतो आणि आपल्यालासुद्धा प्रसन्न आणि पॉझिटिव्ह वाटतं. तसंच बघा काही ताईंची पारशिवलिंग आहे, त्यांची इच्छा आहे की माझ्या हातून उद्या महाशिवरात्र आहे, कुरिअर त्यांना भेटणार नाही, त्यामुळे त्या म्हटल्या की शीतलताई तुझ्या हातून उद्या तुझ्या देवघरामध्ये पूजा करून पारशिवलिंग आम्हाला पाठवून दे. त्यांच्यासुद्धा पारशिवलिंगाची मला पूजा करायची आहे. म्हणजे सगळ्यांच्या पारशिवलिंगाची सुद्धा पूजा विधिवत करायची आहे. स्वामींची बघा आज गुरुवार आहे, खूप छान अशी पूजा झालेली आहे. कारण विश्वास खूप मोठी गोष्ट असते बरं का. आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एकच सांगते की प्रत्येक सेवेमध्ये सातत्य ठेवा. सातत्य ठेवली की आपल्या सगळ्या गोष्टी चांगल्या घडतात आणि चांगल्या होतात. तर सातत्य ही खूप मोठी गोष्ट असते, सातत्याशिवाय काहीच होत नाही आयुष्यामध्ये. त्यामुळे जी सेवा कराल त्याच्यामध्ये सातत्य ठेवा आणि मनोभावे करा. तर बघा ह्याची डिझाईन बघू शकता, ह्या सगळ्याला असं त्यांनी थोडीशी डिझाईन केली, म्हणजे असं त्यांनी रेषाची डिझाईन्स अशी केलेली आहे. सगळे धनलक्ष्मी कुंचन अगदी तसेच आहेत. तर हे आता नवीन आले, तुम्ही बघताय रोज धनलक्ष्मी कुंचनची कमी कमीत कमी रोजच्या धनलक्ष्मी कुंचनची मला सेवा कमीत कमी पंचवीस ते तीस धनलक्ष्मी कुंचन पूजा करावी लागते. आणि वेळ असल्यासच मी व्हिडिओ बनवते बरं का, पण सगळ्यांच्या धनलक्ष्मी कुंचनची विधिवत सेवा केल्याशिवाय पाठवत नाही.
माझ्या घरामध्ये दिवसातून जवळपास एक वीस वातींचा दिवा प्रज्वलित होतो. प्रत्येक सेवेला बघा एक चार चार तरी दिवे लागतात. सकाळी माता लक्ष्मीची सेवा झाली तर त्या सेवेसाठी, माता लक्ष्मीच्या सेवेसाठी सकाळी मला चार तुपाचे दिवे लागले. अष्टक म्हटलं, महालक्ष्मी स्तोत्र म्हटलं पूर्ण. तसंच बघा सगळ्या स्वामींची मी सगळे स्वा ज्या ताईंनी स्वामींची मूर्ती घेतली त्या ताईंच्या स्वामींची मूर्तीची सकाळी विधिवत पूजा झाली. तो पण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड होईलच. तर छान वाटतं की दिवसभर घरामध्ये अगरबत्ती आणि तुपाचा दिवा, ह्याच्याने काय होतं, माता लक्ष्मी स्थिर होते आणि निगेटिव्हिटी आपल्या घरातून कायमची निघून जाते. तर कसं असतं की काही गोष्टी सेवेतून आपल्या चांगल्यासुद्धा होतात, कर्म प्रारब्ध भोगसुद्धा चांगला होतो. त्याचबरोबर बघा योग्य वेळ आल्यावरती आपल्याला प्रत्येक सेवेचं फळ हा भगवंत देतो. फक्त आपल्या सेवेमध्ये किती सातत्य आहे हे सुद्धा भगवंत नेहमी बघत असतो. त्यामुळे तुम्ही जे पण कराल कार्य ते चांगल्या भावनेने, प्रामाणिकपणाने आणि श्रद्धाभाव ठेवूनच तुम्ही करा. तर सगळ्यांच्या धनलक्ष्मी कुंचनला अलंकरित करणार आहे. त्याच्यानंतर धनलक्ष्मी कुंचन आज पॅकिंग होतील. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 बघा बघा लक्ष्मी मातेची सेवा करता करता लक्ष्मी मातेच्या सेवेचं फळ मिळालेलं आहे. तर आत्ताच जस्ट कुरिअर आलेलं आहे. शिवशाही नेटवर्क पैठणीकडून मला साडी आलेली आहे. तर ही साडीसुद्धा आपण बघणार आहे की कशी आहे व्हिडिओच्या शेवटी. मागच्या वेळेस पण बघितलं, महालक्ष्मीची सेवा करता करताच कुरिअर आलं होतं, मी साडी पण दाखवली. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्या ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. तर बघा, सगळ्यांच्या धनलक्ष्मी कुंचनची विधिवत सेवा पूर्ण झालेली आहे. ज्या ताईंच्या ऑर्डर होत्या त्यांच्या ऑर्डर लवकरात लवकर मिळतील आणि डिस्पॅचिंगचं कामसुद्धा धनलक्ष्मी कुंचनच्या चालू आहे. तर बघा, हे जे धनलक्ष्मी कुंचन आहेत ते ताईंचे बुकिंगचे आहेत. आठ कुंचन बुकिंगच्या ताईंचे आहेत. तर बुकिंगच्या कुंचनची सर्वांची सेवा झालेली आहे. कोणाचाही कुंचन बिना सेवेचा पाठवला जात नाही. अरे वा, स्वामींनीसुद्धा आशीर्वाद दिला. तर कोणाचंही कुंचन बिना पूजेचा पाठवला जात नाही, तुम्हा सर्वांनाच माहिती आहे. तसंच आपल्याला मंत्रपुष्पांजलीसुद्धा करायची आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते.
तर साडी आलेली आहे, पण मी आत्ता ओपन करणार नाही आहे, कारण पल्लवी उमरे तुम्हा सर्वांनाच माहिती आहे की ती माझी मैत्रीण आहे. मैत्रीपेक्षा पण एक चांगलं नातं म्हणजे तिला एक सख्खी बहीण मला तिच्या नात्यामध्ये मिळाली किंवा ती माझी सख्ख्या बहिणीपेक्षा जास्त आहे माझ्यासाठी आज. आणि तिच्याकडं गेले तीन वर्ष झालं आमची ओळख आहे. आम्ही एकमेकांना कधी बघितलंही नाही, भेटलोही नाही, असं आमचं नातं आहे. त्यामुळं तिचा खूप आग्रह आहे मी तिच्या घरी यावं. तर तिच्या घरी जायचा स्वामींनी मला योग आणलेला आहे आणि ही साडी तिच्या घरी गेल्यानंतरच तुम्हाला ओपनिंग दिसेल. कारण बघा, तिच्या घरी गेल्यावरती ती मला पुन्हा साडी घेणार, काहीतरी गिफ्ट देणार, भेट देणार. ऑलरेडी तिने मला भरपूर साड्या दिल्या, ज्या मी शिवशाहीच्या साड्या ज्या असतात काठपदराच्या, सगळं कलेक्शन तिचंही आहे, तिने पाठवलेलं आहे बरं का. तर तिला विचारलं मी तुला काय घेऊ माझ्याकडून गिफ्ट, तर खूप साधी सरळ आणि खरंच असं मन कोणाचं नाही. मी कधी तिची तोंडस्तुती करत नाही, तिला मी काहीही म्हणते मस्करीत, पण खरंच ती अशी साधी सिंपल सरळ आहे. ती म्हणली मला काही नको, फक्त तू ये. तिच्या दोन मुलीसुद्धा खूप गोड आहे, शांभवी आणि आनंदी. तर त्यांच्या परिवारावरती स्वामींची कृपा राहू दे. कारण कसं की मा मी निमित्त मात्र मी आहे, पण माझ्यामुळे स्वामी सेवेत ती आली, तिचा व्यवसाय चांगला चालतो आहे. त्यामुळे तिची एक इच्छा असते की पहिली साडी तू बुक कर. तिने आता रिचार्ज केलेला आहे. तिला असं वाटतं की पहिली साडी मी बुक केली किंवा पहिली साडी मला पाठवली की तिचा व्यवसाय चांगला होतो, असं ती नेहमी सांगते. तर आत्ताचा पण रिचार्ज केला आहे तिने, त्याच्यामुळे तिने मला पहिली साडी पाठवलेली आहे. तर माता लक्ष्मीच्या चरणी हीच प्रार्थना करते की तिचा व्यवसाय आहे तो खूप चांगला चालू दे, तिची खूप प्रगती होऊ दे. तर खूप छान अशी साडी असणार आहे. तर मी तिच्या घरी गेल्यानंतर ही साडी ओपन करेल मी, कारण तिची खूप इच्छा आहे. कारण परत परत नको ती पुन्हा मला साडी घेणार. मग कसं आत्तापर्यंत तिच्या एक पंधरा साड्या मा मला तिने दिलेल्या आहे शिवशाहीमधल्या, एवढ्या सुंदर आणि छान क्वालिटीच्या. आणि तिला असं वाटतं की शीतल लक्ष्मी माता की जय, तू साडी बुक केली किंवा तुला साडी मी पाठवली की मला खूप मोठ्या ऑर्डर मिळतात. तर कसं असतं माहिती आहे का की तिचं मन खूप चांगलं आहे आणि खूप म्हणजे आजकाल बघा ना, रक्तातली नातीसुद्धा आपल्याला कधी होत नाहीत, पण रक्तापलीकडचं नातं आहे आमच्या दोघींचं. तर तिच्या घरी मी जाणार आहे, तर तेव्हा तुम्हाला ही साडी, तिनं पाठवलेली साडी तुम्हाला बघायला मिळेल. खूप सुंदर अशी साडी आहे बरं का. तर तुम्ही बघालच काही दिवसामध्ये की ती ही साडी असणार आहे की माता लक्ष्मीची सेवा चालू असताना ही अचानक साडी मला रिसीव्ह झालेली आहे. प्रत्येक माता लक्ष्मीच्या सेवेला काही ना काहीतरी प्रचिती अनुभव हा नक्की मिळतो. तर बघा, अजून कुणाला धनलक्ष्मी कुंचन ऑर्डर करायची असतील त्या ताईंनी लवकरात लवकर ऑर्डर करा. आता ज्या ताईंच्या ऑर्डरच्या आहेत, तर हा एका ताईंचा राहिलेला आहे. ह्या ज्या ताई आहेत त्यांचं नाव माधुरी खाटके ताई आहे, त्या नव्या मुंबईच्या आहेत. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
बुकिंग चालूच असतं, दिवसभर बुकिंगचं काम चालू असतं बघा. आज रात्रीचे कुंचन रात्री कुंचन हे बुक झालेले आहे. दहा कुंचनची जी ऑर्डर आहे ती रात्री बुक झालेली आहे, कारण रात्री बुक झालेल्या कुंचनची सकाळी सेवा होते आणि संध्याकाळी डिस्पॅच होतात. तर आज आज झालेली कुंचन बुकिंग त्यांची उद्या पूजा होईल. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. तसंच बघा सगळ्या धनलक्ष्मी कुंचनची सेवा झाली, पण लाईव्ह मंत्रपुष्पांजली होणार आहे. सिद्ध सिद्ध होणं म्हणजे काय, आपण वारंवार एखादा मंत्र म्हणतो तेव्हा ती पूजेची जी काही साहित्य असतं किंवा ज्या काय आपण सेवा करतो ते सिद्ध होतात. तसंच बघा सगळ्यांना एक विनंती आहे, ज्यांना ज्यांना धनलक्ष्मी कुंचन मिळत आहेत त्यांनी त्यांनी छान पूजा करून छोटासा का होईना व्हिडिओ शेअर करायचा आहे. कसं तुम्हाला धनलक्ष्मी कुंचनची पूजा करून कसं वाटतंय. तर बऱ्याचशाच ताईंनी व्हिडिओ पाठवले, त्यांचे अपलोड करायचेच आहेत, पण ज्या ताईंनी नाही पाठवले त्यांनी आठवणींनी पाठवायचे आहेत. कारण बघा मी तुम्हाला सगळ्या गोष्टी सेवा करून तुमचं मन कधी मी तोडत नाही किंवा मी तुमचं मन अगोदरपासून जपते, कारण मला विश्वास आहे की माझ्या ताई खूप छान सेवा करतात आणि मलाही चांगलं वाटतं. तसंच तुम्हीसुद्धा तुमचा सेवेचा एक छोटासा का होईना व्हिडिओ द्या. जसं की तुम्ही ज्या दिवशी सेवा करताय त्या दिवशी छोटासा का नाही व्हिडिओ बनवा आणि मला नक्की शेअर करा. तर आजची पूजा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सगळ्या ताईंच्या धनलक्ष्मी कुंचनची विधिवत पूजा झालेली आहे आणि माता लक्ष्मी सर्वांच्या घरी स्थिर राहावी असं वाटत असेल तर तुम्हाला ज्या चॅनलवरती मी सेवा सांगते त्या सेवा करा. अगदी कमी वेळामध्ये हे सेवा करण्यासारखे आहेत. तुम्ही बघू शकता की आपण सिरियल बघतो, आपण आसपास गप्पा मारायला जातो शेजारी पाजारी, किंवा खूप काही गोष्टी आपल्या फायद्याच्या सुद्धा नसतात, फक्त विनाकारण वेळ वेस्टेज आहे, वेळ आपण विनाकारण वाया घालवतो. तर अशा वेळी बघा एखादी आध्यात्मिक सेवा करा, तुम्हाला सुद्धा ह्या सेवेचं फळ आणि अनुभव नक्की मिळेल. तर बऱ्याच ताईंना गुलाबाच्या पाकळ्या, एक ताई आहेत बरं का, आसपासच राहतात आमच्या, तर त्या इथंच राहतात रावेतमध्ये. तर त्या खास कुठून पाकळ्या घेता हे विचारलं ताईंनी आणि त्या ताईंनी सकाळीच त्या आमच्या काकूंचं जे शॉप आहे तिथून त्यांनी ह्या दोन किलो पाकळ्या गुलाबाच्या घेऊन गेल्यात. म्हटलं एवढ्या पाकळ्या कशासाठी? तर ताई म्हटल्या की मी लक्ष्मीची छान सेवा करणार आहे कुंचन घरी आल्यानंतर. अगदी माझ्या मेन एंट्रन्स म्हणजे अगदी दारापासून जी देवघरापर्यंत मी त्यांना असे छान गुलाबाच्या नाही का पायऱ्या बनवणार आहे. म्हणजे तुमचं कुरिअर मिळेल त्या दिवशी मी कुंचन आणि माता लक्ष्मीचं श्रीयंत्र त्यांचं आगमन गुलाबाच्या पाकळ्या टाकून करणार आहे. म्हणजे खूप भारी वाटलं. आणि शेवटी खरं आहे ना, श्रद्धेला महत्त्व आहे. देव बघत असतो की माझा भक्त कोणत्या भावाने माझी सेवा करतोय आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा नक्की मिळतो बरं का. तर बघा, आपल्या सगळ्या सेवा ह्या सेवांचे अनुभव पण बऱ्याचशाच ताई घेतात आणि ही जी सेवा आहे ती माझ्या स्वतःच्या स्व अनुभवातली आहे. मी स्वतः सेवा केल्या आणि प्रत्येक गोष्टीचा मी अनुभव घेत असते. जसं की काल तुम्हाला मी एक मोत्याची सेवा सांगितली, ती सुद्धा मी स्वतः अनुभव घेतलेला आहे. पण एवढ्या दिवस कोणाला मी सांगितली नव्हती. मला त्या त्या सेवेचं शंभर टक्के नाही पण सत्तर टक्के फळ मिळालेलं आहे. शंभर टक्के अजून पूर्ण व्हायचं आहे, तेव्हा होईल तेव्हा ते पण गोष्ट तुमच्यासोबत मी शेअर करेल. आणि अजून एक चांगलं वाटलं की ती सेवा मी केली आणि स्वातीताईसुद्धा म्हटल्या की मी सुद्धा ती मोत्यांची सेवा करते. बरं वाटलं की बाबा सगळ्या सेवेचं फळ सगळ्यांना मिळतंय. आणि खरंच बऱ्याचशाच ताई आहेत ते छोट्या मोठ्या सेवा करतायत. आणि कसं असतं माहिती आहे का, मी हे सामान घेऊ का नाही, साहित्य घेऊ का नाही, असं तुम्ही तुमची इच्छा, तुम्ही घ्या किंवा नका घेऊ, कधी कोणावरती जबरदस्ती मी करत नाही किंवा माझा सेल व्हावा म्हणून घ्या असं कधीच म्हणत नाही. प्रत्येक वेळेस मी एकच गोष्ट सांगते, जर एखाद्या गोष्टीची तुमच्याकडून सेवा होत असेल तरच ती से गोष्ट घ्या. कारण हे काही साड्या नाही आहेत किंवा हे काही भाजीपाला नाही आहे की तुम्हाला प्रत्येकाला मी घ्या म्हणून फोर्स करू शकेल. कारण कसं असतं माहिती आहे का, एखादी गोष्ट जर आपण खूप प्रेमाने, खूप आपुलकीने आणि खूप भक्तिभावाने घेतो ना, तेव्हा तिची सेवा होणंसुद्धा गरजेचं असतं बरं का. नाहीतर त्या सेवेच्या गोष्टी धूळपाट पडत धूळ पडते किंवा त्या धूळखात पडतात, त्यावेळी त्या सेवेचा अपमान होतो. त्यामुळे तुम्ही कोणती गोष्ट आध्यात्मिक घेताना तेव्हा त्याची सेवा करा. आता प्रत्येक आता वार कुलदेवीचा मंगळवार असतो, शुक्रवार आपल्या लक्ष्मी मातेचा असतो, गुरुवार स्वामी समर्थ महाराजांचा असतो, दत्तगुरूंचा गुरुवार असतो. मग त्या त्या वारी त्या त्या देवांना कमीत कमी अभिषेक तरी घाला, त्यांचा एक एक माळी तरी जप करा, त्यांना तुमच्या घरात जे काही भाजी पोळी भाकरी चपाती वरण जे काही बनल त्याचा नैवेद्य दाखवा. एखाद्या गुरुवारी गोड नैवेद्य शिरा करा किंवा माता लक्ष्मीची एवढी छान सेवा करताय तर कम किमान एका आठवड्यात एकदा तरी खीर बनवा तांदळाची किंवा गुळ फुटाणे मखाने माता लक्ष्मीला नैवेद्य ठेवा. त्याच्या छोट्या छोट्या सेवा करून तुमच्या आयुष्याचं कल्याण होतं. तसंच बघा, ही वेडी माझी बहीण आहे, ह्या वेडीला मी सेवा सांगते प्रत्येक, तीच प्रत्येक सेवा करते आणि तिला तिच्या बिझनेसमध्ये खूप खूप यश मिळतंय आणि खरं आहे ते. त्यामुळे ती बघा पहिल्यांदा तिने रिचार्ज केला, आता दोन तीन महिन्यातनं किंवा महिन्याला ती रिचार्ज सतत करत असते बरं का, एक एक लाखाचा. जेव्हा जेव्हा ती एक लाखाचा रिचार्ज करते, एक लाखाच्या रिचार्जला मला एक साडी फिक्स असते. कारण मला साडी तिने पाठवली की तिचा सेल एकदम भराभरा होतो असं ती म्हणते. म्हणजे तिला असा अनुभव आहे की मी साडी मला पाठवली किंवा मी बुक केली तरीसुद्धा तिचा सेल खूप मोठा होतो. म्हणजे पहिली साडी ती माझ्यासाठीच बुक करते नेहमी. आणि मला पण असं खूप ओझं वाटतं, अरे एवढ्या साड्या मी काय करू. तुम्ही बघताय खूप मोठं कपाट माझं, तीन कपाटं भरले साड्यांनी. मला साडी घालणं होत नाही, तरी पण मी प्रयत्न करत असते साड्या घालण्याचा, कारण कसं असतं की सेवा करायची असतात. आता सकाळी बघा स्वामींची पूजा झाली, तुम्ही चॅनलवरती व्हिडिओ बघितला असेल, तुमच्या सर्वांचं मी लाईव्ह नामस्मरण घेतलं. एक त्यांचे मिस्टर I C यूमध्ये आहेत. त्याच्यानंतर स्वामींच्या मूर्त्या मला घरपोच पोचवायच्या आहेत, त्या स्वामींच्या सगळ्या, म्हणजे आज पाच मूर्त्यांची स्वामींच्या पूजा केली. तसंच एक फोटो आहे त्याची पूजा करावी लागते. त्याच्यानंतर माता लक्ष्मी किचनमध्ये विराजमान आहे, तिथली पूजा करावी लागते. त्याच्यानंतर बिझनेस रूममध्ये माता लक्ष्मीचा फोटो आहे तिची, म्हणजे एका वेळेस बघा पाच ठिकाणची पूजा होते. म्हणजे सकाळी तीन तास पूजेमध्ये गेले. त्याच्यानंतर स्वयंपाक झाला, भाकरी बनवली, स्वामींना नैवेद्य दाखवला, बटाट्याची भाजी, काकडी, कैरी. त्याच्यानंतर नाही का कामवाली नाही आहे आमच्या ताई, चार दिवस थोड्या सुट्टीवर आहेत, त्यांची आजी एक्सपायर झाली, तर भांडे घासायचेत अजून, कपडे अजून धुवायचेत. म्हणजे कसं असतं हे सगळं काम करून नाही का खूप दमल्यासारखं होतं. तर आता बघा काकू पॅकिंगचं काम करतायत, तर काकूंना सुद्धा पॅकिंगसाठी मदत करावी लागते, एक एक गोष्ट काढून द्यावी लागते. म्हणजे कामाचा खूप मोठा लोड आहे. त्यामुळं कसं मी जशी आहे तसं मी तुम्हाला सगळ्या गोष्टी प्रेझेंट करण्याचा प्रयत्न करते. आणि मला माहिती आहे की भरपूरशा काकू, ताई, मावशी आहेत की त्यांना माझं साधं राहणं किंवा साधेपणा जास्त आवडतो. कारण कसं असतं, मन सुंदर असायला पाहिजे माणसाचं, आणि मनाची निर्मळता ही सौंदर्याच्या सुंदरतेपेक्षा कितीतरी पटीने मोठी असते. आणि जसं जमल तसं मी तुमच्यापर्यंत व्हिडिओ बन म्हणजे प्रेझेंट करण्याचा प्रयत्न करते. पण बघा वेळात वेळ काढून धनलक्ष्मी कुंचनची सर्वांच्या ताईंची सेवा केली. प्रत्येक ताईंची इच्छा असते की शीतलताई तुझ्याकडल्या वस्तू ज्या आहेत, तुझ्याकडली जे काही आम्ही स पूजा साहित्य घेतो ते तुझ्या शुभ हस्ते सेवा करून पाठव. त्यामुळे बघा सगळ्यांची पूजा झाली. आता सकाळचा व्हिडिओज तुम्ही बघा, सगळ्या ताईंचे बुकिंगचे स्वामी आहेत, पण प्रत्येक स्वामींनी एक एक फूल दिले आशीर्वाद म्हणून. का तर आपण तेवढ्या मनापासून त्यांचं करतो, मनापासून त्यांना आवाज देतो. आणि सव्वा लाख वेळा तुमचा जेव्हा जप पूर्ण होतो तेव्हा तुम्हाला त्या जपाची सिद्धी मिळते, प्रचिती मिळते, आणि तेव्हा साक्षात स्वामी माऊली आपलं नामस्मरण ऐकत असतात. हे सुद्धा खूपदा अनुभव येतात मला. तर बघा ही अशी सेवा होती आणि छान अशी बघा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाच्या तुपाच्या दिव्याने सगळ्यांची सेवा पूर्ण झालेली आहे. तर बघा हा डब्बा मला नाही का हा डब्बा माझा चार पाच दिवसातच संपतो, कारण सगळ्यांच्या सेवेसाठी. आता बघा आत्ता सेवा झाली, त्या सेवेसाठी मी दोन दिवे वापरले तुपाचे. सकाळी पाच ताईंचे बुकिंगचे स्वामींच्या मूर्त्या होत्या, त्यांच्यासाठी एक तुपाचा दिवा झाला, तो तीन. वरती स्वामींचा फोटो आहे तिथे एक लावला, चार. परत सकाळी लाईव्ह नामस्मरण करताना दोन दिवे लावले, सहा सात. माता लक्ष्मी समोर दोन, आठ नऊ, आणि तिकडे दोन लावले बिझनेसच्या रूममध्ये माता लक्ष्मीला. असे दिवसाचे दहा ते बारा दिवे मला लागतात बरं का. आणि हे सकाळचे झाले बरं का दहा बारा दिवे. पुन्हा संध्याकाळी इथं दोन, इथं दोन, तिकडं दोन, म्हणजे संध्याकाळी पण आठ दिवे लागतात मला टोटल. दारात दोन लागतात. त्याच्यामुळे मला नाही का हा दिवा जो हा डब्बा आहे अगदी दोन तीन दिवसातच माझा संपून जातो. तर या शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचे दिवे आहेत, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे.
तर हे एका तासापेक्षा जास्त चालणारे दिवे आहेत आणि खूप छान, म्हणजे त्याचा सुगंधसुद्धा तुम्ही स्वतः घ्या, तुम्हाला कळेल ओरिजिनल आहे की ह्याच्यामध्ये काय मिलावट आहे. आता मार्केटमध्ये किंवा खूप जण आपले व्हिडिओ बघून कॉपी करण्याचा प्रयत्न करतात तुपाच्या वातीचा, पण कसं असतं ओरिजिनल ते ओरिजिनलच असतं ना किती केलं तरी. आणि ह्याच्यामध्ये बघा तूप आहे आणि प्युअर गाईचं शुद्ध तूप आहे, ह्याच्यामध्ये वॅक्स किंवा ह्याच्यामध्ये कोणती मेणबत्ती ॲड नाही आहे, तुम्ही नेहमी बघता. तर हे असे तुपाचे दिवे शुद्ध आपल्याकडे मिळतात, प्युअर गाईच्या तुपाच्या वाती. तर हा पन्नास वातींचा डब्बा आहे, अगदी तुम्ही हा सुद्धा घेऊ शकता. त्याच्यानंतर बघा आता मी जो लावला आहे त्रिकोणी धूपस्टिक, हा जो त्रिकोणी धूपस्टिक आहे हा गुलाब, मोगरा, केवडा फ्लेवरमध्ये आहे, गुगुळ आहे, त्याच्यानंतर भरपूर दोन तीन फ्लेवरमध्ये तुम्हाला हे मिळतात आपल्याकडे, तर हे सुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर असे ह्या तुम्हाला ह्या धूपस्टिक आपल्याकडे मिळतात, त्रिकोणी धूपस्टिक. तर या सुगंधी धूपस्टिक लावून तुम्ही सगळ्या देवी देवतांची पूजा करा. तसंच बघा सगळ्या त्यांचे पारद शिवलिंग आहे, त्याची पूजा सकाळी पहाटे होईल, कारण व्हिडिओ बनवणं प्रत्येकच सेवेचा शक्य होत नाही. कारण कसं व्हिडिओ बनवणं म्हणजे बनवणं म्हणजे त्याला प्लॅनिंग आलं, त्याला व्यवस्थित सगळं डेकोरेशन येतं, खूप काही गोष्टी असतात, त्यामुळे कसं कधी कधी व्हिडिओ नाही बनवणं शक्य होत एवढे. पण सेवा करून प्रत्येकाची देवपूजेची जी वस्तू असेल, मूर्ती असेल ती मी पाठवते बरं का. माझ्या देवघरातली सेवा करताना पटापटा मी सेवा करून घेते आणि त्याच्यानंतरच आपले कुरिअर डिस्पॅच होतात. तर आजची पूजा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना श्री स्वामी समर्थ. खाली डिस्क्रिप्शनमध्ये कमेंटमध्ये माझा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, त्याच्यावरती सर्वांनी फक्त व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे, कुणी कॉल करू नका. जे पूजा साहित्य हवं आहे ते अगदी घर बसल्या तुम्हाला मिळणार आहे आणि घरपोच मिळणार आहे. तर सकाळी पूजा केलेली आहे सगळ्या ताईंच्या स्वामींची. तर स्वामी ताईंकडे जाण्यासाठी निघणार आहेत. तर आज गुरुवार आहे, तर स्वामींच्या मूर्तीचं पॅकिंग करायचं आहे आज, कारण बऱ्याच ताईंचं बुकिंग आहे आठ दिवसापासून. पण त्यांची एकच इच्छा होती की ताई तुझ्या शुभ हस्ते सगळ्या स्वामींची पूजा करून पाठव. तर हे सगळं एवढं काम असतं. तसंच बघा हा फोटो आहे, इथं सुद्धा पूजा करावी लागते, तुपाचा दिवा वगैरे लावावा लागतो. माता सरस्वती चिन्मय इथं अभ्यास करतो, त्यामुळे माता सरस्वती आणि तुपाचा दिवा लावते. तर चला सर्वांना श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा नवीन आणि छानशा व्हिडिओसोबत भेटूया. तर कमेंट प्रत्येकाने करायची आहे. ज्या ताईंना धनलक्ष्मी कुंचन सेवेचा अनुभव आलेला आहे त्यांनीसुद्धा कमेंटमध्ये त्यांचा अनुभव शेअर करायचा आहे. आणि धनलक्ष्मी कुंचन तुम्हाला भेटल्यानंतर त्याची पूजा केल्यानंतर सुद्धा तुम्हाला व्हिडिओ शेअर करायचा आहे.